नमस्कार तुमकां सगळ्यांक येवकार श्रावण म्हयनो लागलो श्रावणात काही लोकांनी दीप अमावस्या साजरी केली जावं काही लोकांनी जी आसा ती गटारी अमावस्या म्हणून साजरी करून आपलो जो श्रावण पाळपाचो यत्न आसा तो सुरू केलो श्रावण कित्याक धरप श्रावण हो भौगोलिक दृष्ट्या खुबसो म्हत्वाचो आसा तसोच आमच्या आरोग्याक लागून आसा तो अध्यात्म आणि धर्माक लागून खूप म्हत्व आसा ह्या म्हयन्याक श्रावण महिन्या म्हटल्या तुम्ही जाण असतं की चारू बाजूनी हे सैमान भरिल्लो निसर्ग आम्हाला मेळटा हिरवगार निसर्ग आम्हाला मेळटा अधून मधून योपी पावस अधून मधून यी वत हो लपंडा वत आणि पावसात आमक मेळटा खळखळणारे झरे आणि हिरवीगार ही चादर आम्हाला पळव मेळटा ह्याच महिन्यात लागून त्याूननो हो जो असा तो आमका लागून मनुष्य जातीक लागून तसंच प्राणी जातीक लागून सगळ्यांक लागून हो महत्वाचा असा आता ह्या धर्मात स्पेशलिटी किती असा हजेर आम्ही सविस्तर माहिती पळयात आमच्या सनातन धर्मान ह्या महिन्यात जो असा खूपसो महत्त्व असा जो असा तो महादेवाक समर्पित असा ह्या महिन्यात असे म्हणतात की महादेवाची पूजा करत महादेव श्री महादेव जो असा तो खूप प्रसन्न जाता हो इतलो भक्ती भाव असा की आमचे जे मन असा ते शांत जाता आणि शांत मन असल्या कारण आम्ही धार्मिक विधीकडे मन लावून ते कामं करू शकता नाम स्मरण जे असा ते आम्ही बरे रितीन करू शकता हे झाले धार्मिक विधी उपवास कित्याक धरप ह्या दिसांनी आम्ही जाणा असतले की, की सगळीकडे जो आसा तो कितलेशेच दोन महिने झाले पाऊस पडता जून जुलयान पाऊस पडता आणि ऑगस्ट लागतकूच जो श्रावण लागता आणि सगळ्याक ओलावो असता आणि ह्या टायमार आमकां डायजेशनाक प्रॉब्लेम जातात ते आम्ही जो आहा तो एकतर शिवराक जेवप आणि मदीं मदीं उपवास जेणे करून आमचे शरीर जे आसा ते नितळ जातले ह्यानंतर आरोग्याची काळजी कित्याक घेवप तर क्लायमेटीक चेंज आम्ही पळतात वत येतात पावस येत लागून आमचे शरीर जे आता थोडे वीक जाता ताका लागून ह्या महिन्यात खूपशी काळजी घेवप शरिराची गरज ताका लागून हे सगळे उपवास करप आता आम्ही सांयंटिफिक रिजन पळत जर ह्या महिन्यात आमच्या जाणट्यांनी खास करून कित्याक मांसाहार सोडलेले हो जो म्हयनो आसा तो सांंटिफिकली खूप आसा असा आम्ही पळतात जे जनावरां असा जी आमच्या सरभोंवतणी जनावरां आसात ती ह्या दिसांनी प्रजनन करता ह्या दिसांनी ती पोरां काढतात आणि हे सगळे सायकल बिघाडचे न्हू म्हणून आमच्या जाणट्यांनी ह्या महिन्यात जो तो शिवराक दलेला आसा म्हळ्यार खास करून आम्ही पळतात नुसते आम्ही कितलेशेच नुसते आहात ते वर्सा, वर्सा काटीक मारता पण ते नुस्तें परत आमकां मेळचें म्हळ्यार ते प्रजन करून कितलेशेच परत लाखांनी करोडांनी नुस्तें असा ते परत येऊन परत ते खावपाक आमी जर हे नुस्तें मारीत रावले कंटिन्युअसली जाल्यार ते विलुप्त जात जाऊ शकतात ताकाच लागून हे भर आमच्या जाट्यांनी करून दोल्ले हे सगळेच एक सुविधा असा एक आसा, एक, एक म्हणू शकता हो कायदो आमच्या के जाणट्यांनी केलेलो हे सगळे पर्यावरण राखपाक लागून ह्या सगळ्या कारणां लागून आमकां हो श्रावण म्हयनो असा तो महत्त्व असा आणि अशीच कितलीशीच माहिती आम्ही तुमच्या मुरान घेऊन येतले पळयत रावात गोवा कॉर्डर